मागणीसाठी केली आमच्या मागण्या सरकारजवळ येतात आम्ही मागणीची अंमलबाजी मागतो मराठानी कोण बी आहे ही मागणी आमची आहे ते आम्ही लावून धरलेली आहेत मुंबई गेल्यावर आम्ही ते मिळवणार आहे सगळ्या स्वयरेंची तीनही गॅजेटचा विषय तेही आम्ही त्याची अंमलबाजी घेतल्याशिवाय थांबणार नाहीये आता था। सुरू झालं कोण म्हणतो हे त्या सोडून चला पुढं कसल्याला महत्व देत जाऊ नका रे असं म्हणाले की आमदार दहा पंधरा लाख अरे कोणाच सांगा तुम्ही त्याला माणूस कसा पाहिजे चलो झालं काय रणनीती तर पूर्ण ठरली मराठा समाजाने पूर्ण तयारी केली काय असतं समाज आणि लेकर हे जर जिंकायचं असतं तर रणनीती ठरवायची नसते आपण सज्ज व्हायचं असतं लेकराच्या पदरात दान टाकण्यासाठी सुखा समाधानाचं दान टाकायची जबाबदारी समाजाची असते बाळाचा संभाळ करायचा लेकर उंचीवर न्यायचे त्यातून समाज मोठा करायचा असला तर आपल्याला झिजावं लागतं लढावं लागतं घरात झोपून नाही चालवतं आपण ज्यावेळेस घर सोडतो प्रत्येकाचं उदाहरण घ्या घर सोडणारा माणूस दुसरीकडे कामाला जातो तो दोनशे रुपये कोणा घरात कमवून आणतो तर घर सुखी होतो तसं घर सोडल्याशिवाय चंद्रसूर्य आहे तोपर्यंत लेकराला आयुष्याची भाकर मिळणार नाही ते म्हणजे आरक्षण त्यामुळं प्रत्येक मराठीने ठरवलंय आधी लेकर समाज त्याला उंचीवरती न्यायचं मोठं करायचं एकूण ऑगस्टला आरक्षण मिळवायचं हे समाजाने ठरवलंय आणि त्याच्यावर आता आम्ही पक्क झालं आहे आमचं आम्ही निघालो आता मुंबईला नसता सव्वीस तारखेच्या आता अंमलबाजावने द्या नाही यायचं मुंबईला आम्हाला किती सोपं आहे आम्हाला मुंबईला यायचं नाही आमच्या अंमलबाजावने द्या खरं येते द्या आमच्या सरकारी नोंद येत तीन गॅजेट आहेत तिन्ही सरकारी नोंद आहेत हरकत का द्यायला मराठा आणि कुणबी एक एक आहे अठ्ठावन्न लाख नोंदीचा आवले काय हरकत आहे जी आर काढायला

त्या टायमाला बोललो आपण मीडियात मीडियाचे बांधव म्हणले नाही नाही तिथं फडणवीस साहेब म्हणले एका चॅनलच्या व्यासपीठावरती होती त्यावेळेस ते म्हणले चा तिथं मी आडवतच नाही शिंदे साहेबांनी मी आडवतोय म्हणून आता कोणी म्हणन का सांगन म्हणून ते याच्या अगोदर असं म्हणले होते की मी आडवत नाही ठीक आहे नाही म्हणता तुम्ही आता त्यावेळेस आम्ही नाही समजेल आता आता तर तुम्ही येत आठ महिने झाले का द्यानात याचा अर्थ होतो शिंदे साहेबाला सुद्धा त्या विषयाने काम करू दिलं नाही आजी पण आरक्षणाचं काम करू दिलं नाही आता ते आले तिथं ते करत नाहीत याच्यावर सिद्ध झालं तुम्ही म्हणताय पोलिस मुंबईत बघून घेते याचा अर्थ सिद्ध झाला दा की त्या टायमाला तुम्ही शिंदे साहेबांना आजी दादाला काम करू दिलं नाही आरक्षणावर हे सिद्ध झालं तुम्ही आठ महिने झाला आलात तरी करत नाहीत त्याचा अर्थ तो आहे जर शिष्टमंडळ बोलायला आलं तर आता आता बोली नाही ना मधी तुम्ही सव्वीस तारखेपर्यंत अंमलबाजीव नाही करा वर आम्ही बोलायला तयार एकदा सत्तावीस ला अंतरवाली सोडली एकोणतीस ला ग्राउंडवर बसल्यावर चर्चा नाही नाही ते फडणवीस साहेबांनी शिकवलेले शब्द आहेत कारण एक त्यांचा मुकादम आहे परत येवल्याला ते एक शिक्षण आहे आपण असं म्हणा त्यांनी ती रन तिथे ठरवली मराठ्याच्या शांततेच्या आंदोलनात दंगल घडून आणायची जर काय झालं यावल्यावालाही जबाबदार राहणार आहे आणि फडणवीस सुद्धा जबाबदार तुम्ही हल्ला सन्शियन मार्ग आणि केला कांतरवालीत कुडून कुडून एगळ्या एगळ्या आड नावाचे लोक गोळा केले आणि आमच्या आई बहिणीचे डोके फोडून काढले ते नाव ध्यानात आहेत ना आमच्या वेळ येईल ना योग्य वेळ आल्यावर आमच्या ध्यानात येते कोण होते आडनाव व काय होते तुम्ही सनशीर मार्गाने, मार्गाने का ती आम्ही तर लोकशाही मार्गाने बसलो होतो ना आताही लोकशाही मार्गाने मुंबईला चाललो ना आम्ही कुणाला दगड आणला कुणाला काठी मारली कुणाला काही त्रास दिला की न्याय देणारी भूमीत चाललो आम्ही तुम्हाला ते षडयंत्र चरत... बोलते ते नाही बोलत ते म्हणून त्यांचं ठरलेलं षडयंत्र ते उघडं पाडायला लागला तुम्हाला शरद पवार रसद पुरवतात असा देखील सध्या आरोप कोण शरद पवार अरे लय पागल जावण्याचे आहेत मग मग हात म्हणता मग बाबा असं हे पागल असले न येडगाडीची मोगम काही सांगितलं आधी म्हणले शिंदेचं आहे मी नंतर म्हणले नाही नाही उद्धव ठाकरे यांना मदत करतो नंतर म्हणले शरद पवार करतो नंतर म्हणले नाही अजित पवार करतो नंतर म्हणले देवेंद्र फडणवीसच करतो यांनाच सापडा ना मला मदत करतो फक्त माझा मग गरीब मराठा समाज जातवा सगळ्या ताकदीनं लढ्यात ये जे लागेल त्या ताकदीनं बघू आता वेळ येऊन पुढं आम्हाला करायचं